शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर आज आपल्या अ, नर्सरीमध्ये अ, अरणवरून इथं अ, पंडित सर इथं आले आहेत आंब्याची रोपं खरेदी करण्यासाठी.
पंडित सर.
आता हे सर इथं यायची तुम सर तुमची दुसरी वेळ आहे, बरोबर आहे का?
हो, हां.
तर ह्यांचा ह्यांनी ह्याच्या आपल्या अगोदर पण आपल्याकडून रोपं घेतले होते. आता हे आज परत त्यांनी लोडिंग केली आहे. तर यांचा जो काही अनुभव आहे तो आपण त्यांच्याकडून अ, विचारून घेऊया. सर नमस्कार. अ, प्रथम आपलं नाव सांगा.
नमस्कार. अशोक भागवत पंडित सर, राहणार तालुका माढा, जिल्हा सोलापूर. या ठिकाणी मी साई सई नर्सरीतून गेल्या वर्षी त्याच्या गेल्या वर्षी दीडशे झाडं घेतली होती.
हां.
केसर आंबा होता आणि ते दीड वर्षात त्याला फळ लागलेलं आहे.
बर.
आणि त्याची जी लागण आहे ते चौदा बाय आठ वरती केलेली आहे.
बर.
आणि आत्ता जी स्थिती आहे त्या आंब्याची चांगली स्थिती आहे. मोठी झाडं झालेली आहे, छाटून घेतलेली आहे, खत वगैरे टाकलेलं आहे, विशेषतः कोंबडी खत टाकलेलं आहे त्याला.
बर. बरं बरं बरं.
त्यामुळं पाणी त्याला जास्त लागतं, म्हणून आम्ही पाटानं पाणी दिलं त्याला, पाटानं दिलं.
पाटाने पाणी जातं, त्यामुळे झाडं पण तुम्ही आता मग अशी फोटो दाखवले, झाडं पण चांगली
हा हा, मोठी, हा मोठी आहेत झाडे.
ड्रीप बी आहे आणि पाटाने बी चालू आहे.
मोठे पाटाने पण.
हा, पाटाने
हा, तर आता दोन अडीच वर्षाच्या आसपास तुम्ही रोपं नेली होती,
ड्रीप न बी आहे. हा, अडीच वर्ष
हा
बरोबर आहे का?
झाली.
हा हा,
हा, तर आता तुम्ही मला फोटो पण दाखवले.
होय,
त्या दीडशेपैकी एकशे तीस झाडाला काय तर माल होता म्हटलं.
हा,
चांगला होता मग.
बर, त्या दीडशे मधले मर किती झाले?
दीडशे मधल्या फक्त आमच्या हलगर्जीनं दोन वाया गेली त्याच्यात,
दोन
दोन झाडं वाया गेली.
दोन.
वाया गेले.
ते बी हरणं आली, हरणाच्या शिंगानं ती मोडली झाडं.
हा, बरं बरं. म्हणजे आपल्याला हरणाचा प्रादुर्भाव आहे.
आहे आहे आहे.
बरं, आता मला अजून एक सांगा की तुम्ही अं, लागवड केली, आठ बाय चौदा लागवड केली, त्या दोन अडीच वर्षात तुम्ही फोन केले का मला?
हो, हा, गेले होते की.
फोन केल्यानंतर तुम्हाला अं, प्रतिसाद कसा मिळाला भेटला?
हा, चांगला भेटला की माहिती माहिती भेटली, कुठलं औषध फवारायचं, कुठलं औषध सोडायचं, त्याची पण माहिती चांगली दिलेली आहे.
माहिती वगैरे भेटली? बर. हा. हम्म. बर, आणि आता बघा तुम्ही मला फोटो माल असलेले म्हणजे मोर असलेले पण झाडाचे फोटो वगैरे दाखवले होते.
चांगलं आहे ते. हो हो, साधारणतः दीड टन गेला माल पहिल्या वर्षी.
माल किती गेला तुमचा पहिल्या वर्षी?
हा हा
म्हणजे अं, दोन अडीच वर्षाच्या बागेत एकशे तीस झाडापासून तुम्हाला अं, दीड दीड टनाच्या आसपास माल
हा हा, दीड दीड टन माझा,
दीड टनाच्या आसपास निघला
माल गेला.
हा, एक
मला.
आणि दर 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 किती गेला?
एक सव्वा टन गेला. दर पासष्ट रुपये किलो गेला, पासष्ट सत्तर सरसकट दिलं होतं बा.
मग सरसकट दिला होता की कसं?
असं का सरसकट दिलता आम्ही.
हम्म, पासष्ट हा दिला माल.
सरसकट पासष्ट सत्तर रुपये तुम्ही अं, दिला होता. म्हणजे तुमचा बऱ्यापैकी गेलेला खर्च तर शंभर टक्के निघाला असेल.
हा, निघाला की. होय होय होय,
मग रोपाची वाढ वगैरे तुम्हाला कशी वाटली सगळ्या?
खूपच वाढ चांगली आहे की,
व्यवस्थित आहे.
चांगले आहे का?
व्यवस्थित.
मार्गदर्शन व्यवस्थित भेटलं तुम्हाला?
होय होय,
तर अं, तुम्ही जी काय आता जो अगोदर लागवड केली आहे त्यासाठी तर आमच्याकडून तुम्हाला आता सपोर्ट भेटलेला आहे.
हा आहे
किंवा आता जी परत तुम्ही आता दोनशे झाडाची लागवड करताय त्यासाठी पण आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा.
केलेली. हम्म,
तुम्हाला जे काही मार्गदर्शन भेटेल नक्की आमच्याकडून तुम्हाला मिळेल याची तुम्हाला हमी देतो.
बर. हा
शेवटी आता श- नवीन ज्यांना लागवड करायची शेतकऱ्यांना तुम्हाला काय सांगाल?
हा, तर नवीन ज्यांची लागवड करायची आहे त्यांना एकच सांगू इच्छितो की आंबा हे असा पीक आहे की ती कुठल्याही रोगाला बळी पडत नाही. जास्त त्याला डाळिंबापेक्षा जास्त फवारणी करावी लागत नाही. आणि साधारणतः आठ फुटावरती दोन झाडामधला आठ सात काही पाच जर पाच ठेवते, पाच पाच फूट हे कमी अंतर आहे.
हा हा हा
साधारणतः आठ फूट आणि बारा फूट किंवा चौदा फूट किंवा पंधरा फूट ठेवलं तरी चालतंय.
चालतंय.
आणि साई नर्सरीला एकदा अवश्य भेट घ्या. त्या ठिकाणची डबल बाटेची रोपं आहेत, सिंगल बाट्याची जी रोपं आहेत हे एकाच कुईतून त्याला अन्न मिळतं आणि डबल वाटेची जी रोप आहे ती दोन कुईतून त्यांना अन्न मिळतं एका झाडाला.
हा हा त्यामुळे वाढ
त्यामुळे ते वाढ लवकर होती, रोपं जाण्याची श- अजिबात म्हणजे निरोगी रोप रोप आहेत आणि ती शक्यतो जात नाहीत.
निरोगी हा, आणि अजून एक सर्वात महत्वाचं सांगायचं तर मागच्या वेळेस पण तुम्ही रोपं घ्यायला स्वतः आला होता, आज पण ते अं, स्वतः आलेत.
होय,
आणि जर तुम्ही जर स्वतः गेला तर तुमच्या व्यवस्थित बघून निवडून तुम्हाला रोपं मिळतात आणि तुमची फसवणूक होत नाही.
मिळतात, मिळतात, होत नाही. हां, चालेल चालेल, धन्यवाद.
चालेल, धन्यवाद.
नमस्कार.